Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत भिमा कोरेगाव येथे. आपण बघू शकता, काल 31 डिसेंबर पासून भिमा कोरेगाव येथील विजय स्तंभाला अभिवादन करण्यासाठी देशभरातून अनेक भीम अनुयायी यांनी हजेरी लावलेली आहे. आता आपण पाठीमागे बघू शकता, लहान आबालवृद्ध, ज्येष्ठ, महिला, नागरिक, तरुण, विद्यार्थी हे सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते, महिला या ठिकाणी मोठ्या संख्येनं शौर्यस्तंभाला अभिवादन करण्यासाठी येत आहेत. अनेक आपण शौर्यस्तंभाच्या आजूबाजूला बघितले तर अनेक संस्थांची, बार्टीचे वगैरे पुस्तकांचे स्टॉल वगैरे मोठ्या प्रमाणात लावलेले आहेत. अक्षरशः अनुयायांनी लाईनीत उभा राहून या ठिकाणी पुस्तक खरेदी करण्यासाठी तिथं गर्दी केलेली आहे. खरं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा हा जो समाज आहे, आपण बघताय पाठीमागं, अगदी 6 डिसेंबरचा महापरिनिर्वाणचा दिन असेल तर चैत्यभूमीला मोठ्या प्रमाणात गर्दी केली जाते. या ठिकाणी आजही नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि नवीन वर्षाचा उत्साह हा आम्ही भिमा कोरेगाव येथे ज्या 500 शूरवीरांनी 28,000 पेशव्यांची कत्तल केली, अशा शूरवीरांना अभिवादन करून या ठिकाणी आजचा हा पाठीमागचा जो बघितलं भीम अनुयायी हा इथून खरं तर 1 तारखेला विजयस्तंभापासून एक ऊर्जा घेऊन वर्षभर तो त्या ऊर्जेच्या आशेवर आपल्या कामामध्ये वापरतो. आणि
देशाच्या इतिहासातील शौर्य, स्वाभिमान आणि अन्यायाविरुद्धच्या संघर्षाचे प्रतीक असलेल्या भिमा कोरेगाव येथील शौर्यस्तंभावर अभिवादन करण्यासाठी यंदाही लाखो अनुयायी दाखल झाले होते. काल सूर्यभूमी भिमा कोरेगाव येथे Talk18 Marathi या चॅनलच्या माध्यमातून प्रत्यक्ष भेट देत तेथील वातावरण, अनुयायांच्या भावना संपूर्ण कव्हरेज करण्याचा प्रयत्न करण्यात आला. भिमा कोरेगाव येथे शौर्यस्तंभावर अभिवादन करण्यासाठी आबालवृद्ध, महिला, भीमसैनिक, विद्यार्थी अशा सर्व स्तरातील लोकांच्या लाखोंच्या रांगा लागल्या होत्या. सकाळपासून ते उशिरा रात्रीपर्यंत अनुयायी शांततेत, शिस्तीत अभिवादन करताना दिसून येत होती. यावेळी Talk18 मराठीच्या माध्यमातून काही अनुयायांच्या प्रतिक्रिया घेण्यात आल्या. विशेषतः विद्यार्थ्यांनी 1818 साली झालेल्या भिमा कोरेगाव युद्धाचा इतिहास आपल्या शब्दात मांडला. या युद्धाचा अर्थ केवळ लढाई नसून तो स्वाभिमान, समानता आणि अन्यायाविरुद्धच्या संघर्षाचा विजय असल्याचे त्यांनी सांगितले. अभिवादनानंतर परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सामाजिक चळवळी, पक्षी व विचारधारांचे पुस्तक स्टॉल मोठ्या प्रमाणात उभारण्यात आले होते.
अनेक अनुयायी अक्षरशः रांगेत उभा राहून पुस्तके खरेदी करताना दिसत होते, तर काही लहान मुलींची भारतीय संविधान, बाबासाहेबांचे विचार यावर छोटेखानी भाषण करत उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. ही दृश्य भविष्यातील जागृत पिढीचे दर्शन घडवणारी होती. भिमा कोरेगाव परिसरात पोलीस प्रशासन, वाहतूक व्यवस्था, आरोग्य सुविधा, सुविधांचा बंदोबस्त चांगल्या पद्धतीने करण्यात आला होता. कोठेही अनुचित प्रकार घडू नये, शांततेत कार्यक्रम पार पडल्याचे चित्र दिसून आले. 31 डिसेंबरपासूनच अनुयायांची संख्या वाढू लागली होती आणि 1 जानेवारीच्या संध्याकाळपर्यंत भिमा कोरेगाव येथे लाखोंचा जनसागर पाहायला मिळाला. भिमा कोरेगाव हे केवळ एक ऐतिहासिक स्थळ नसून ते स्वाभिमान, संविधान आणि मानवमुक्तीच्या विचाराचे जिवंत केंद्र आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही लाखोच्या उपस्थितीत हा शौर्य दिन शांततेत आणि प्रेरणादायी वातावरणात साजरा झाला.
माझे नाव अदिती मिलिंद संसारे.
हीच माहिती, हीच वास्तव Talk18 मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत.
ओळख भारतीय संविधानाची आपली नैतिक जबाबदारी आहे. तसेच संविधान भारतातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याची आपल्या देशाचे सर्वोच्च काय आहे ते भारताचे संविधान. माझ्या मते जर सर्वात चांगला जो ग्रंथ आहे तो संविधान, जो की समता, बंधुता आणि स्वातंत्र्य याची शिकवण देतो, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देतो. तर चला जाणून घेऊया संविधान म्हणजे काय. कोणत्याही देशाचे संविधान हे त्या देशातील कायदे कानून याच्या नियमावलीचे पुस्तक असते. संविधानालाच राज्यघटना असे म्हणतात. देशाच्या घटना लिखित तर काही देशाच्या घटना अलिखित स्वरूपाच्या असतात, पण भारतीय संविधान हे एक लिखित स्वरूपाचे आहे. संविधान हा राष्ट्राचा आत्मा असतो. भारतीय संविधान हे एक जिवंत दस्तावेज आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की भारतीय संस्कृती ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. याचे कारण म्हणजे भारत हा विविधतेने नटलेल्या निरनिराळ्या चालीरीतीचा आहे. भारत देश हा धर्मनिरपेक्ष आहे. वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक इथे राहतात, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक इथे राहतात. या सर्व गोष्टींना धरून चालणारे आपले संविधान आहे. यामुळे सर्वांनी त्याचा स्वीकार केला आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी सर्वात मोठी दिलेली देणगी म्हणजे भारतीय संविधान. जगातील सर्वात मोठे संविधान 1,45,000 शब्दाचे आपले संविधान आहे. आपले संविधान तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले आहेत. 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण संविधान स्वीकारले आहे आणि 26 जानेवारी 1950 पासून अंमलात आणले, अर्थात लागू केले. म्हणून 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करतो. भारतीय राज्यघटनेच्या भाग 3 मध्ये आपल्याला काही मूलभूत अधिकार दिले आहेत. गरीब असो किंवा श्रीमंत असो, सर्वांना समानतेचा अधिकार, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार, भारताच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जाण्याचा अधिकार, तिथे राहण्याचा अधिकार, स्वतःचा व्यवसाय करण्याचा अधिकार, शांततापूर्वक आंदोलन करण्याचा अधिकार व जगण्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, स्वतःच्या प्रतिष्ठेचा व खाजगी माहिती जपण्याचा अधिकार, धर्माचा प्रचार व प्रसार करण्याचा अधिकार, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार. प्रत्येक नागरिकाला कमीत कमी आपले अधिकार माहीत असणे गरजेचे आहे. शेवटी मी एवढंच म्हणेल, बाबासाहेबांचे योगदान भारताचे संविधान, नको राजेशाही नको ठोकशाही, संविधानाने दिली लोकशाही, नको राजेशाही नको ठोकशाही, संविधानाने दिली लोकशाही. दर्जाची संधीची समानता हीच संविधानाची महानता, दर्जाची संधीची समानता हीच संविधानाची महानता. भारतीय संविधानाचा
विजय असो,
परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
जय भीम.
काल 31 डिसेंबर झाला, नवीन वर्षाची सुरुवात झाली. आता तुम्ही सर्वजण शौर्यस्तंभाला अभिवादन करून या ठिकाणी भिमा कोरेगाव येथे आहात. भीमा कोरेगावची जी लढाई झाली त्याबद्दल काय तुला सांगता येईल का?
भीमा कोरेगावची लढाई ही 1818 मध्ये झाली. आपल्या सिद्धनाथ महार आणि बाजीराव पेशवे यांच्यात लढाई झालेली. आपल्या सिद्धनाथ महार हे बाजीराव पेशवे यांच्याकडे गेले आणि बाजीराव पेशवे यांना म्हणाले, आमच्या गळ्याचं मडकं आणि पाठीचा झाडू काढा. तर बाजीराव पेशवे हे म्हणले, आम्ही तुमच्या पाठीचा झाडू आणि गळ्यातलं मडकं काय काढणार नाही. तर आपले सिद्धनाथ महार म्हणाले, आम्ही इंग्रजांकडून लढतो. पण बाजीराव पेशवे म्हणले, जर तुम्ही इंग्रजांकडून लढला तर तुमच्या आईबापांची, तुमच्या मुलाबाळांची आम्ही मुंडकं छाटून, आम्ही गावगाव फिरून त्या त्रिशूळाच्या मध्यभागी टोकाला मुंडकं टेकून आम्ही गुल टेकडीवर फिरून तिथं आम्ही म्हणजे राहू, असं त्यांनी सांगितलेलं. तर आपले सिद्धनाथ महार इंग्रजांकडे गेले आणि इंग्रजांना म्हणाले की आमच्या पाठीचा झाडू आणि गळ्यातलं मडकं काढा. तर ते म्हणले चालतंय. मग त्या दोघांनी आपल्या सिद्धनाथ महार आणि बाजीराव पेशवे आणि इंग्रज यांच्या विरुद्ध युद्ध झाले आणि 500 महार आणि 28,000 लोकांना मारलं.
नक्कीच तू अतिशय चांगल्या पद्धतीने भीमा कोरेगावचा इतिहास सांगितला. खरं तर आज 1 जानेवारी आहे आणि देशभरातून जगातून या ठिकाणी भीमानुयायी शौर्य स्तंभाला अभिवादन करण्यासाठी येत असतात. आपल्याबरोबर छोटी दिदी आहे. काय तुझं नाव, परिचय सांग पूर्ण.
माझं नाव प्रणिता संजय खरात. मी आता सहावीत आहे, सातारा रोड, गाव सातारा. लढत्या गरिबांसाठी क्रांतीची आग होशील. आवाज दे भीमाच्या शिलेदारांना, 1760 तुझ्यासाठी उभे राहतील. अरे बघ ते आपल्या भीमा कोरेगावच्या रणभूमीकडं, एका क्षणात वाघ होशील.
नवीन वर्षाची सुरुवात झाली आज. भिमा कोरेगाव येथील विजय शौर्यस्तंभाला तुम्ही अभिवादन केलं. खरं तर आज लाखो अनुयायांनी या ठिकाणी अभिवादन केले. आज काय वाटतंय तुम्हाला?
अतिशय समाधान वाटतंय. तुम्ही जिकडे तिकडे बघत असाल माणसं जमा होतात, पण कुठं? जिथं उरूस आहे, जत्रा आहे, भंडारा आहे, जिथं नवस केले जातात, फेडले जातात, इथं नवसासाठी नाही, इथं थंडी, कडाक्याच्या थंडीत उष्ण रक्त सांडलंय आणि त्या उष्ण रक्ताची जाण अजून मनात आहे आमच्या. 100 वर्ष झालं सांडलंय रक्त, त्याचा आजही आमच्या मनामध्ये अभिमान आहे आणि म्हणून ही चिलीपिली घेऊन आम्ही शौर्यस्तंभाला येत असतो. 31 डिसेंबरला पिऊन पडणारे आम्ही नाही, तर 1 जानेवारीपासून आपल्या आपल्या क्षेत्रात उठून आपलं आपलं कार्य करणारे आम्ही माणसं आहोत. आणि हेच संदेश मी संपूर्ण समाजाला देईन की तुम्ही 1 जानेवारी 2026 पासून भीमा कोरेगावच्या रणस्तंभामध्ये प्रेरणा घेऊन या आणि आपल्या आपल्या आयुष्यात पुढं क्रांती करा, एवढंच मी म्हणेन.
प्रशासनाचं नियोजन कशा पद्धतीचं आहे आजच्या या विजय स्तंभाला जे अभिवादन करण्यासाठी भीमानुयायी येत आहे त्यांच्यासाठी प्रशासनानं कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे?
खरं तर प्रशासनाचं नियोजन या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आहे, परंतु लोकांना किमान 3-3 ते 4 किलोमीटरवरून चालत येणं हे थोडं दुर्दैवाची गोष्ट आहे. याच्यामध्ये अगदी आमचा 80 वर्षाचा वडीलधारा व्यक्ती सुद्धा या ठिकाणी आणि अगदी महिन्या दीड महिन्याचा बालक सुद्धा या ठिकाणी या शौर्य दिनाच्या निमित्तानं या शूरयोद्ध्यांना अभिवादन करण्यासाठी, त्यांना सलामी देण्यासाठी येत असतं. प्रशासनाला माझी या ठिकाणी विनंती आहे की प्रशासनाच्या वतीनं लोकांना डायरेक्ट इथपर्यंत साधारण एक अर्धा किलोमीटर पर्यंत वाहन पोहोचलं पाहिजे. नंतर ज्यावेळेस अभिवादन करून लोक ज्यावेळेस रिटर्न जातात भीमा अनुयायी, त्यावेळेस तर इतका त्रास होतो की गेली 20 वर्ष आम्ही हे पाहतोय, प्रचंड प्रचंड आबालवृद्धांचे हाल होतात, माता भगिनीचे हाल होतात. बस आहेत परंतु त्या बस पकडण्यासाठी गाडी खाली सापडते का नेमकं काय होतंय, त्यासाठी प्रशासनाने लक्ष द्यावं. त्याचबरोबर फोनची सुविधा या ठिकाणी होत नाही, मोबाईल संपर्क होत नाही. एखादी मुलगी किंवा एखादा मुलगा या ठिकाणी इकडे तिकडे जाऊ शकतो, त्यावेळेस त्यांचा संपर्क होत नाही किंवा बरोबर आलेले समजा पती पत्नी आलेत किंवा बहीण भाऊ आलेत किंवा घरातले बरोबर सोबत कोण आलेले असतात, त्यावेळेस सुद्धा त्या ठिकाणचा संपर्क होत नाही. जाणीवपूर्वक या ठिकाणी जॅमर बसवलं जातं, ते सुद्धा या ठिकाणी प्रशासनानं या अशा खोडसाळ गोष्टी थांबवल्या पाहिजेत. आणि भीमा अनुयायांना येत्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. भीमा अनुयायी ज्या पद्धतीनं 6 डिसेंबरला येतो, ज्या पद्धतीनं महाडला जातो, अशाच पद्धतीनं नागपूरला त्या ठिकाणी जात असतो, तशाच धर्तीवरती इथलं सुद्धा या शौर्य दिनाचं हे 1 जानेवारीचं हे शौर्य ठिकाण आहे आमचं आणि या स्तंभाला या ठिकाणी भीमा अनुयायी या देशभरातून राज्यातून या ठिकाणी येत असतोय. म्हणून महाराष्ट्र शासनाला मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की जितकं सहकार्य आपल्याला यामध्ये करता येईल, आम्हाला इतर कुठल्या धार्मिक याच्यावरती बोलायचं नाही, परंतु त्या गोष्टी करत असताना आपण त्यामध्ये मुबलक पैसे खर्च करता आणि तो पैसा हा आमचा आहे, हे भानावर राहावं आणि येत्या काळामध्ये भीमा अनुयायांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी.
या वर्षीच्या विजय स्तंभाला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय या चतुर्सूत्रीतून संपूर्ण भीम अनुयायांना एक सुंदर असा संदेश देण्यात आलेला आहे. निश्चितपणे ज्या वेळेस 4 किलोमीटर तुम्ही चालत येता आणि शौर्यस्तंभ पाहिल्याच्या नंतर काय वाटलं तुम्हाला?
ह्यामध्ये एकच आहे की आज या अंगावरती काटा येतोय की संध्याकाळच्या 31 तारखेला 6 वाजल्यापासून ते डोक्यात एकच असते की कधी एकदाच जाईन आणि त्या शूरयोद्ध्यांना की ज्यांनी या भीमा नदीमध्ये पाणी न वाहता या भीमानुयायांचं, या 500 शूर महारांचं रक्त त्या ठिकाणी सांडलेलं आहे आणि त्या रक्ताला सलामी देण्यासाठी, बाबासाहेबांच्या या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी या भीमानुयायी मी प्रशासनाला आपल्या माध्यमातून सांगेन. खरं तर अंगावरती काटा येतोय. आमच्या माता भगिनी या ठिकाणी आहेत, आमचे अति लहान लहान विद्यार्थी या ठिकाणी आहेत. 4 किलोमीटरच काय, देऊर फाट्यावरून जरी लोकांना चालत यायला जरी लावलं नाही शासनानं तरी हा भीमानुयायी थांबणार नाही आणि हा कारवा बाबासाहेबांचा हा आणखीन तीव्रतेनं या स्तंभाला जसं जसं ज्या ज्या त्याला कार्यकर्त्याला समजते आणि कार्यकर्ता इथं आल्यानंतर तो तिथं गेल्यानंतर सांगतोय. आज या ठिकाणी एक आवर्जून गोष्ट सांगेन, माझा बंधू या ठिकाणी 55 वर्षाचा आहे, तो आजारी असतोय, परंतु मला या ठिकाणी सांगायचं की त्यांना माझ्यासमोर एक खंत व्यक्त केली की मला सुद्धा अरे एक दिवस मरणा अगोदर मला या विजय स्तंभाला मला अभिवादन करायचं. म्हणून असे असंख्य भीमा अनुयायी बाबासाहेबांच्या विचारावरती, बाबासाहेबांवरती प्रेम करणारा अनुयायी या ठिकाणी येतो. आणि या शौर्य दिनाला कुठल्याही डोक्यामध्ये राजकारण, पक्षपात, कोणाच्या भावना दुखवणं, कोणाला हेटकावणं, परंतु भीमा अनुयायाच्या ज्या दिवशी भावना दुखवतात त्या दिवशी उग्रता होते आणि त्याचा त्रास सर्वांना झाल्याशिवाय राहत नाही.
खरं तर प्रत्येक वर्षी या ठिकाणी भीमा कोरेगावला विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी देशभरातून, जगभरातून भीमानुयायी येत असतात, परंतु काही चुकीच्या व्यवस्थेकडून यांना थांबवण्याचा प्रयत्न होताना दिसत आहे. सोशल मीडियावरती काही लोक चुकीच्या पद्धतीने पोस्ट वगैरे करतात, अशा लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
मला या ठिकाणी अशा भांडगुळांना या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की आपण जातीय दोष पसरवू नका. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, जिजाऊ साहेब, छत्रपती शाहू महाराज असतील, या महापुरुषांची विचारधारा या महाराष्ट्रामध्ये चालते. बाबासाहेबांची विचारधारा चालते, फुल्यांची विचारधारा चालते, अण्णाभाऊंची विचारधारेवरती चालणारा हा अनुयायी या ठिकाणी चालतोय. जातीय दोष पसरवण्याचं आपण काम करू नका. तिथं येणारा जो भीमा अनुयायी आहे तिथं कोणाच्या भावना दुखवण्यासाठी, तिथं काय शक्ती प्रदर्शन करण्यासाठी येत नाही. तर या ठिकाणी या शूर महारांनी या ठिकाणी जी पेशव्यांच्या विरोधामध्ये लढलेली लढाई आहे त्याचं या प्रतीकाने त्या प्रतीकाला या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी, ते प्रेरणा घेण्यासाठी या ठिकाणी आताच आमच्या बंधूंनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही दारू पिऊन न झोपता आम्ही या ठिकाणी 1 जानेवारीची सुरुवात, नवीन वर्षाची सुरुवात बाबासाहेबांच्या शूरयोद्ध्यांना, या महाराष्ट्र 500 वीरांना या ठिकाणी मानवंदना देऊन त्यांना अभिवादन करून आमच्या या पुढच्या कार्याची आम्ही सुरुवात या 1 जानेवारी पासून करत असतो. पाहिजे इकडे बाळा तू.
स्तंभाला सलामी देण्यासाठी, मानवंदना देण्यासाठी आमच्या भीम अनुयायांसोबत आमच्या भीमकन्या सुद्धा मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहेत. तुम्ही पाहताय, आपली किती वेळ आहे,
पहिलीच वेळ आहे.
कसं वाटलं तुम्हाला यावर्षी?
खूप छान वाटलं. मानवंदना द्यायला तर म्हणजे आमचा आपला हक्क आहे तो. आज पहिली वेळेस आलो तर थोडस उत्साह पण आहे आणि जिद्द पण आहे मनामध्ये की काहीतरी बघण्याची, काहीतरी करण्याची. म्हणजे खूप वर्षापासून इच्छा होती यायची, पण घरच्या परिस्थितीमुळे नाही येऊ शकले. पण यावेळेस म्हणजे दुसरीकडे पण आहे जाण्यासाठी खूप काही, पण आज आणि मानवंदना द्यायला आज खूप छान वाटलं.
आपण पुढे चला, पुढे चला, एका जागेवर थांबू नका. वारंवार विनंती करत आहोत.
माणिक ससाने, सुनंदा गंडली, गणेश आहेर, सुमित गायकवाड, कृष्णा कांबळे, देवा धवसे, सखुबाई साठसे, शिवानी सत्रे. मिसिंग कक्ष येथे येतील नातेवाईक वाट.